उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो पिंड आहे तो आध्यात्मिक वृत्तीचा आहे आणि त्यांनी आध्यात्मिकता जोप जोपासलेली आहे, राजकारणामधला नाही आहे. अतिशय शांत, सहन व मान अपमान न बाळगणारे, अहंता न बाळगणारे असे ते व्यक्ती आहेत. कारण आपल्या वडिलांच्यापेक्षा त्यांना जास्त त्यापेक्षा काही हे फार मोठं हे आहे अशातला भाग नाही आहे. त्यांचे वडील खूप मोठे होते असं नाही आहे, किंवा हे फार छोटे आहेत असं काही नाही आहे. तर हे बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्हीही अतिउच्च विचाराचे लोक आहेत किंवा नेते आहेत असं म्हणायला काय हरकत नाही. लोकांची भावना त्यांच्यापर्यंत पोहोचते. परंतु आता काही लोकांनी निष्कारण वावड्या उठवायला सुरुवात केली की यांना आता एकंदरीत दृष्टिकोनातून हे रा आपल्या राहुल गांधीच्या तिथं जेवायला गेले आणि मागच्या पाचव्या रांगेत बसले आणि सहाव्या रांगेत बसले. हे कोण बोलतं? तर हे अहंकारी राजकारणी बोलतात. एक लक्षात घ्या. म्हणजे हे काय आता मोगलाई माजलेली आहे का आता सध्या? तुम्ही असं म्हणायला का मोगलाईमध्ये त्या काळची परिस्थिती अशी होती, औरंगजेब तिथं बसला होता आणि वगैरे वगैरे, अशा पद्धतीचा प्रकार नाही. ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये मुख्यमंत्री असो, पंतप्रधान असो अथवा कोणी माणूस असो, प्रत्येकाला एकच मत असतं का एखाद्याला जास्त मतं असं काही नाही. आणि मुख्यमंत्री ते आता कोणीही होऊ शकतो असं काही नाही आहे. राजा आता कोणी होऊ शकतो, सर्वसामान्य माणूस देखील राजा होऊ शकतो. त्यामुळं ह्या यांची जी मानसिकता आहे, हे लोक आपल्या सर्वसामान्य लोकांपासून आपली एक वेगळी जमात निर्माण करण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत. आणि आपण जर पूर्वी पाहिलं, ज्यावेळेस ही लोकशाही अस्तित्वात आली त्यावेळेस एकाही खासदाराला, आमदाराला, मंत्र्याला एकही पोलीस बरोबर नव्हता. आता काय तो एक तानाजी सावंत त्यांच्याकडे काय बेचाळीस बेचाळीस पोलीस, म्हणजे लोकांच्या संरक्षणासाठी पोलीस असतात की कशासाठी असतात? म्हणजे हा एक प्रश्न आला. प्रत्येक बंगल्यावर दहा दहा पोलीस, प्रत्येकांचे मोठमोठाले बंगले. पूर्वी असं काही नव्हतं, लोक सायकलीवर जात होते आणि पुण्याचा एक महापौर होता तो तो सायकलीवर आपला जायचा. आता यांना मोठमोठ्या गाड्या घ्यायच्या. तेव्हा हे जे लोक जनतेच्या पैशातून वेगळी एक हे करत राहतात आणि जनतेला भुलवतात. आता जनतेला काय भुलवलं तर काय म्हणे, हे आपले उद्धव साहेब ठाकरे जे आहेत ते पाठीमागच्या रांगेतच बसले. आता त्यांचं ऐकून घ्या तुम्ही, त्यांच्यावर जे संस्कार झाले ते ऐकून घ्या. ते एक लेखक पण आहेत असं म्हणा, किंवा एक उत्कृष्ट फोटोग्राफर आहेत. त्यांनी महाराष्ट्र देशा आणि पाहावा विठ्ठल असे दोन पुस्तकं किंवा ते छायाचित्र संग्रह त्यांनी एक जमा केले आहेत. आणि मग ह्या आपल्या उद्धव ठाकरे यांनी शिवाजी महाराजांचे गड किल्ले, त्यानंतर त्यानंतर त्याच्या आधी जी गड किल्ल्यांची जी एरियल फोटोग्राफी ती स्वतःचा जीव धोक्यात घालून केलेली, हे लक्षात घ्या परत एकदा. तेव्हा त्यांच्यावर काय संस्कार झाले असतील, एका मावळ्याचे संस्कार त्यांच्यावर आहेत हे. आणि त्यांनी हे जे फोटो घेतले ते हेलिकॉप्टरमधून जीव धोक्यात घालून, एकदा तर त्यांचा तो पट्टाही सेफ्टी बेल्टही निघाला होता, म्हणजे थोडक्यात ते वाचलेले एक दुसरं. त्यानंतर मात्र त्यांनी सुरक्षितपणे थोडी फोटोग्राफी केली आणि त्याचं एक पुस्तक काढलेलं आहे ते एक. त्यानंतर त्यांचं दुसरं पु पुस्तक पंढरपूरच्या वारीचं आहे आणि त्यामध्ये समता शिकवावी समता वर्तावी अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. आणि त्यामध्ये सर्वांना समतेचं तत्त्वज्ञान शिकवणारी भागवत धर्माची सांस्कृतिक परंपरा असलेल्या विठ्ठलाच्या वारीचं चित्रण त्यांनी केलेलं आहे आणि ते फार महत्त्वाचं आहे. आणि ह्या त्याचं नाव आहे पाहावा विठ्ठल. तर ह्या राजकारण्यांनी विठ्ठल काय पाहिला नाही, एक हे कधीतरी जातात चार वाजता पहाटं आणि डायरेक्ट पोलिसांच्या घोळक्यामध्ये किंवा लोकांमध्ये न मिसळता किंवा लोकांना काही न करता तेथे जाऊन आपलं विठ्ठलाची पूजा करायची आणि मग मुख्यमंत्र्याच्या हस्ते यांच्या हस्ते आणि लगेच यायचं, अशी एक परंपरा आहे. त्यामुळं जो आमच्या याच्यामध्ये या लोकशाहीमध्ये कोणी मोठा नाही आणि कोणी छोटा नाही हे हे लक्षात आलं. परंतु ह्या लोकांनी स्वतः स्वतःलाच एवढं स्वतः मोठं करण्याचा या राजकारण्यांनी प्रयत्न केला आहे आणि ते लोकशाहीपासून दूर व्हायला लागलेत. आता एका ठिकाणी एक मंत्री पाहणी करायला आला. पाहणी करायला आल्यानंतर त्यामुळे एका माणसाने सांगितलं, हा रस्ता छोटा आहे बाबा आणि इथं काहीतरी वेगळ्या प्रकारचं खूप अपघात पण झालेले आहेत आणि हे अपघात आता काढले पाहिजेत, तर त्यासाठी काही उपाययोजना करा, ते रस्त्यावरचे खड्डे बुजवा वगैरे. तो म्हटला, ए तो मंत्री काय म्हटला, ए मूर्ख माणसा, तुला समजतं का तू काय बोलतो, अक्कल आहे का तुला? का कारण हे येथे मी आठ वेळा निवडून आलेलो आहे, मला समजतं का तुला समजतो? आणि या पद्धतीचे हे अहंकारी लोक एक पुण्यामध्ये किंवा इतर काही ठिकाणी अशा पद्धतीने त्यांनी हे भाग केला. मुंबईमध्ये, कोल्हापूरमध्ये एका ठिकाणी हे असा पूल बांधा बांधला, त्यानंतर अरे हा नीट नाही, पाडून टाका पाडून टाका. जनतेचा पैसा अशा पद्धतीने हे लोक वापरत असतात आणि म्हणून त्यांना हे अहंकाराची ही बाधा झालेली असते. आणि या अहंकाराच्या बाधेमुळे हा मागं बसला काय तो पुढं बसला काय, नियमाप्रमाणे आता तर अशा बातम्या आता पर प्रत्येक यायला लागल्या, फलाण्या फलाण्या मुख्यमंत्र्यांनी अमुक अमुक ठिकाणी मिसळ खाल्ली, आ पैसे कोणी दिले ते ते नाही सांगत, अ अमुक अमुक ठिकाणी वडेपाव खाल्ले. आणि हा जो प्रकार आहे, पूर्वी लोक सगळे खासदार आमदार एका ठिकाणी भेळ खाऊन बसत होते, हां. आणि आता यां हे जे लोक नवीन परंपरा ही निर्माण करू लागलेले आहे ती निवडणुकीची, ती फार वेगळी आहे. ती कार्यकर्ते हाताशी धरायचे.
का किंवा मतदारांना साड्या, पैसे, जेवणं वाटप करून निवडून यायचं. आणि मी पंधरा वेळा निवडून आलो, मी वीस वेळा निवडून आलो, माझ्या ताब्यात एक संपूर्णपणे तालुका आहे, जिल्हा आहे, राज्य आहे. आणि त्यानंतर दुसरं एक महत्त्वाचं, या पक्षावाल्यांनी एक अजून काढले, मी तुला पदं देतो. म्हणजे हे लोक कार्यकर्ते काही भिकारी समजतात का काय? आम्हाला हे पद देतो, तुला नगरसेवक करतो, तुला नगराध्यक्ष करतो, इथून सुरुवात तुला जिल्हा परिषद करतो, अध्यक्ष करतो, तुला आमदार करतो वगैरे वगैरे. तर हा जो प्रकार आज झालेला आहे आणि हे जे चित्रण केलेलं आहे कुणी आपल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी, तर ते अतिशय महत्त्वाचं चित्रण आहे आणि ते संस्कार त्यांच्यावर आहे. म्हणजे हा जो महत्त्वाचा संतांचा भाग आहे, लोकशाहीचा भाग आहे, तो लोकशाहीमध्ये सर्व समान असतात. लोकशाहीमध्ये असं कमी जास्त नसतात, लोकशाहीमध्ये अहंकार नसतो. आणि तो अहंकार कुठं असतो? राजेशाहीमध्ये असतो. आपण आता राजेशाहीमध्ये नाही आहे. राजेशाहीमध्ये कारण एक ताफा, एक मध्यंतरीच एक व्हिडिओ आला होता, मुख्यमंत्र्याच्या ताफ्यात किती पंचेचाळीस गाड्या, कशाला? एक एक मुख्यमंत्री एका गाडीतून जाऊ शकत नाही का? किंवा एक दुसरा एक मंत्री होता, त्याच्या ताफ्यामध्ये तीस गाड्या, पस्तीस गाड्या, कशाला? पाठ पाठीमागं पोलीस राबवायचे काही कारण नसतं. और तुम्हाला येतं कोण तिथं काय करायला? तुमचं तोंडसुद्धा पाहायची काही लोकांना इच्छा नसते. विरोधी पक्षावाल्यांना म्हणतात नको आम्हाला त्यांच्याशी बोलायचं नाही आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये हा एक प्रकारही केला जातो. आणि मध्यंतरी तर या निवडणुकीसाठी हे एका मुलाचं अपहरण काय केलं, अमुक काय झालं, तमुक वगैरे वगैरे अनेक प्रकार हे लोक करत असतात. तेव्हा हा वाद आहे ना, हा उच्च निच्चतेचा वाद आहे की हा म्हणजे तुम्ही मागं बसला आम्ही पुढं बसलो, तर तसं काही नाही. आम्हाला असा आनंद वाटेल सगळे राजकारणी एकत्र येऊन एका सतरंजीवर बसून व्यवस्थितपणे हे करतील तेव्हा चांगलं राहील. नाहीतर येथे एक राजासारखं मोठं सिंहासन करायचं आणि बाकीचे सगळी जनता खाली बसवायची. ते आता हे जी पद्धत पाळायला लागलेले आहेत ती फार वेगळ्या पद्धतीचे. मुख्यमंत्री देखील जे झाले यापूर्वीचे ते अशा पद्धतीचे नव्हते. आम्ही ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांना भेटायचो, त्याच्या बंगल्यावर जायचो, कोणी नाही भेटायचं साहेबांना, साहेब असे खुर्चीवर बसलेले असायचे, बाजूबाजूला सगळे लोक असायचे, कोणी कोणाला यायचं, प्रत्येक एक जण जायचा, कागद द्यायचा, हे भ्या घ्या बाबा असा. आणि लोकांचे प्रश्न त्या काळी फार मोठ्या प्रमाणात नव्हते, कारण तिथे तो जो भाग होता तो अतिशय वेगळा होता. तेव्हा हे लोक आपल्याला व्ही आम्ही व्ही आय पी आहोत, आम्ही व्ही आय पी आहोत अशा पद्धतीने करून लोकांचं कधीतरी यांचा दौरा जर असला तर संपूर्ण संपूर्ण शहर, रस्ते पोलिसांना निष्कारण पोलिसांना निष्कारण ताटकळत ठेवत असतात.
रस्त्यावर लोकांना थांबवून ठेवतात त्यांच्या गाड्या, कारण यांना जायचं असतं. कारण का? कारण यांनी ही संस्कृती रुजवायला पाहतात. तेव्हा हे जे लोक आहेत उप उपहासाने उपरोधाने जे म्हणत असतात की नाही नाही आम्ही वेगळे, हा पाठीमागं बसला, तो पुढं बसला वगैरे, तर हे मतदारांना भूल भूलथापा करण्याच्या ह्या पद्धती आहेत, हे लोकांच्या लक्षात आलं पाहिजे. तर नियमाप्रमाणे प्रत्येकाने जेव्हा निवडून यायचं तेव्हा सरकारी कोणते पोलीस घेऊ नका तुम्ही तुमच्याबरोबर, सरकारी सहाय्यक सचिव घेऊ नका, तुमचे तुमचे लोक असतील दोन ते घ्या आणि त्याबरोबर जे सरकारी लोक असतील ते घ्या, तेवढा तुमचा विश्वास आहे. म्हणजे जनतेवर तुमचा विश्वास राहिलेला नाही, जनतेला तुम्ही काही पण बोलता आणि निवडणुकीसाठी जे पद्धती वापरतात त्या फार वेगळ्या पद्धतीच्या आहेत. हे खाणं पिणं वाहणं, प्रचार दौरे काढणं, त्याच्यावर कोट्यवधी रुपये खर्च करणं, म्हणजे हा जो भाग आहे आणि लोकांना भूलथापा देऊन मतं घे घेणं वगैरे वगैरे ज्या भाग आहेत त्या आता थोड्या थोड्या बाहेर यायला लागलेल्या आहेत. कारण आता जे राहुल गांधी हा जो प्रकार घडला त्याचं कारण ते होतं की हे राहुल गांधी यांनी या मतदानाच्या संदर्भात निवडणूक आयोगावर काही पुरावे देऊन त्या संदर्भामध्ये काहीतरी त्यांच्या संदर्भामध्ये ते त्या निवडणूक आयोगाला सांगू इच्छितात आणि त्याचं ते एक प्रात्यक्षिक ते आपलं दाखवत होते. आणि त्यावेळेस हे आपले उद्धव ठाकरे हे पाठीमागं बसून व्यवस्थितपणे पाहत होते. म्हणजे असा एक प्रकार होता की काँग्रेसचे म्हणून आम्हाला पुढं बसवलं आणि हे उद्धव ठाकरे होते म्हणून मागं बस, इथं काही नाही आहे. आलं ही पंगत सेपरेट आहे, श सगळ्यांची एक एकाची एक आहे. येथे एकच पदार्थ शिजवला जातो आणि तो सर्वांना सारखा वाटला जातो, असा प्रकार आहे. आणि हा हे जेव्हा हे संपूर्ण महाराष्ट्राला कळेल की हे राजकारणी कोणत्या कोणत्या प्रकारे भूलथापा करून लोकांच्या मनामध्ये काहीतरी विष पेरून मग ते यामध्ये लिहिले जाती धर्माचं विष विष पेर पेरतात, त्यानंतर उच्च निश्चितीचं विष पेरतात आणि हे विठ्ठलाचं एक गुणगान गातात, पण जी नंतर जातीगणना वेगवेगळ्या करायच्या, प्रत्येकाला वेगवेगळे मंडळ करायचे, प्रत्येकाचं वेगवेगळं हे करायचं म्हणजे. आणि ही अजून उच्च निश्चितता जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत ही लोकशाही पूर्णपणे अस्तित्वात येईल असं काही वाटत नाही आहे. कारण हे राजकारणी आता स्वतःला अति उच्च समजायला लागले आणि यांचा वर्णभेद हा जो जातीभेद वर्णभेदच्या संदर्भामधला प्रश्न आहे तो फार वेगळ्या प्रकारचा आहे आणि तो सोडवण्यासाठी एकतर पहिली गोष्ट म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे मतदार सु सुशिक्षित आणि व्यवस्थित झाला पाहिजे आणि या लोकांचे सगळे छक्के पंजे किंवा त्यांच्या ज्या एकंदरीत वल्गना किंवा आश्वासनं ह्या खऱ्या किती खोट्या किती हे मतदाराला ओळखता आलं पाहिजे आणि हे जेव्हा तेव्हा ओळखता येईल. आणि दुसरी गोष्ट, मतदारांना मिळणाऱ्या ज्या लालूची आहेत किंवा थोडं आमिष आहेत त्यापासून जर मतदार दूर राहिला तर कदाचित ही लोकशाही सुधरेल. अन्यथा आगरकर आणि हे आपले एकंदरीत लोकमान्य टिळक यांच्या संदर्भामध्ये जो वाद झाला होता की पहिल्यांदा लोक शिक्षित करा मग लोकशाहीत आणा, आणि दुसरं म्हटले होते आधी लोकशाही येऊ द्या मग लोक शिक्षित होतील. तर आता यामध्ये हा आगरकरांचा वाद हा मागं पडला आणि शेवटी लोकमान्य टिळकांचा विजय झाला असं म्हणता येईल यामध्ये, कारण लोकशाही आली परंतु मतदार सुशिक्षित झालेला नाही. त्यामुळे मतदारांना हे एक वेगळ्या प्रकारचा अहंभाव निर्माण करून त्यामध्ये समतेचं काही शिक्षण मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आमचा A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक ब बघत असतात. आम्हाला या माध्यमातून वेगवेगळे विचारही व्यक्त करत असतो बातम्याच्या आधारे आणि एकंदरीत सर्वसामान्यच्या दृष्टिकोनातून वस्तुस्थिती आणि लोकही काही आम्हाला सांगत असतात, त्यामधून हे आम्ही एक व्हिडिओ बनवत असतो. तर आमच्या या A T M new world चॅनलला लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.